नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर lasalgaon, त्यानंतर या ठिकाणी बघितलं मुंबई या ठिकाणचे असलेले कांदा बाजारभाव, त्यानंतर चेन्नई या ठिकाणचे असलेले कांदा बाजारभाव सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. पुढे शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. पुढे चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दोस्तोला बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून तुमच्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करतोय. स्क्रीन होऊ शकता कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर, श्री शलीराप्पा जावळे सोलापूर, श्री सिद्धेश्वर मार्केट यार्डातील बाजारभाव दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजचे कांदा बाजारभाव. एकूण आवक दोनशे पन्नास कांदा गाड्यांची झालेली आहे. सोलापूर बाजार समितीमध्ये सुपर गोळा कांदा तेराशे ते चौदाशे, मोठा कांदा अकराशे पन्नास ते बाराशे, मोकळ कांदा एक हजार ते अकराशे, मोडियम कांदा नऊशे ते एक हजार, गोलटा कांदा आठशे ते नऊशे, गोलटी कांदा चारशे ते सहाशे, चिंगळी कांदा दोनशे ते तीनशे पन्नास, जोड कांदा दोनशे ते तीनशे. श्री शलीराप्पा जावळे सोलापूर या ठिकाणचे नवीन कांद्याचे बाजारभाव आहे. त्यानंतर बाजार समिती lasalgaon श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजचे बाजारभाव सोमवार रोजचे. तर एकूण कांदा लिलावामध्ये पाचशे पंधरा नगांची आवक झाली आहे. उन्हाळा कांद्यासाठी आवक नाही, तर लाल कांद्यासाठीच ही पंधराशे शेतकरी मित्रांनो सॉरी या ठिकाणी पाचशे पंधरा क्विंटल नगांची आवक झालेली आहे. कांदा आवक अंदाजे क्विंटलमध्ये बघितले तर दहा हजार क्विंटलची दाखल झाली. बाजारभाव कमीत कमी सातशे, जास्तीत जास्त बाराशे सत्त्याण्णव, सरासरी अकराशे रुपयापर्यंतचे मार्केट आहे. त्यानंतर चेन्नई या ठिकाणचे बाजारभाव अर्धा क्विंटल प्रमाणचे बाजारभाव आहे. तर एक सुपर कांदा नऊशे ते नऊशे पन्नास रुपयापर्यंत चालू आहे, अठराशे ते एकोणीसशे रुपयापर्यंत चालू आहे. फुल बिग साईज कांदा आठशे ते नऊशे, या ठिकाणी सोळाशे ते या ठिकाणी अठराशे रुपयापर्यंतचे मार्केट आहे. मोकळ कांदा, मीडियम कांदा, गोल्टा गोल्टी या ठिकाणचे बाजारभाव तुम्ही बघू शकता. मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये व्ही I P गोळा कांदा तेराशे चौदाशे, एम एच एक नंबर कांदा अकराशे ते बाराशे, एम एच दोन नंबर कांदा नऊशे ते एक हजार, नया गोल्टा कांदा सहाशे ते आठशे, नया गोल्टी कांदा चारशे ते सहाशे, नया चिंगळी कांदा दोनशे ते चारशे रुपयापर्यंत चालू आहे. व्हिडिओ जर आवडला नक्कीच लाईक करा, धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब, कमेंट करा. मात्र भेटूया आपण प्रश्न माझ्या महाराष्ट्र. धन्यवाद.